आनंदाला वय नसते. तुम्ही अनेक आजी आजोबांच्या डान्सचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. अनेकदा हे व्हिडिओ पाहून आयुष्य असंच आनंदात जगता आले पाहिजे असे वाटते आपल्याला. अलीकडच्या धावपळीच्या काळात तरुण पिढीला स्वतःसाठी वेळ काढणे, सगळं दुःख विसरून आयुष्य आनंदात जगणे खूप कठीण जात आहे. मात्र बऱ्याचदा आपली जुनी पिढी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप काही शिकवून जाते. तर व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आता हेच पाहा ना, व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आजी आनंदात मनसोक्त होऊन नाचत आहे. तुम्हालाही व्हिडिओतील आजींचा उत्साह पाहून डान्स करण्याची इच्छा होईल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की हे दृश्य गावाकडचे असून गावातील पुरुष आणि महिला कार्यक्रमासाठी एकत्र जमलेले आहे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू आहे. गावातील मंडळीतर्फे आयोजित केला असून एक व्यक्ती अँकरिंग करत आहे. याचवेळी तो दोन आजीसोबत जाऊन डान्स करू लागतो. गंगू तारुण्य तुझं बेमाफ गाणं सुरू असते. या गाण्यावर आजी देखील जबरदस्त ठेका धरतात आणि मनसोक्त डान्स करतात. अँकर देखील त्यांच्यासोबत डान्स करत असतो, तर प्रेक्षक टाळ्या वाजवत प्रतिसाद देत असतात. अनेकांनी आजींच्या कौतुकाचा वर्षाव केला आहे. आजींच्या डान्सवर भरपूर लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे. एका युजरने म्हटलं, आयुष्य असं आनंदात जगता आले पाहिजे. तर दुसऱ्या युजर्सने म्हटले आहे की नादच खुळा, काय ठेका धरलाय. तर काहींनी आजीचे डान्स करताना पदर पडून दिला नाही यामुळे त्यांचे कौतुक देखील केले आहे. काही लोकांनी अलीकडच्या पिढीला असे संस्कार जमणार नाही असे देखील म्हटले आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.